गब्बस का जरा, गब्बस बस गब्बस, थांब जरा सोडते मी, थांब. बघा सोडते नाही पण ना खूपच हे करतो हा. थांब तर थांब. ते बघा बघा बघायची धांदल बघा. बघितलं बघितलं मित्रांनो. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आता तुम्ही म्हणाल ताई तुमचा आवाज, तर माझा आवाज बसला आहे. कसं झालं, क्लायमेट चेंज झालं ना, हवामान चेंज झालं आपला, एकदम अचानक थंडी पडली, त्यामुळे काय झालं घसा थोडा बसला माझा, सर्दी पण झालेली आणि त्यामुळे असं झालं. तर चला आता आपलं काम बघा काय काय झालं आहे ते तुम्हाला दाखवते, कालच्या दिवसात किती काम झालं आहे ते. हे बघा, पहिले इथून सुरुवात करूया. तर हे आमचे बघा पिलेर जे बांधलेले ना, त्यांना हे असं गोल गोल राऊंड केलेलं आहे, साच्यामध्ये माल भरला आहे. ए ए मैदानात जायचं रे, गप्प जरा. अरे गप, मी काम दाखवते. हे बघा हा एक पिलेर आहे आणि हा एक आहे, हा भरायचा राहिला आहे. इथून बघा हा एक पिलेर भरायचा राहिला आहे, हा माझ्या मागं लागला, खाली घेऊन चल, त्याला मी आता काही खाली घेऊन जाणार नाही. हे बघा इथून एक दोन तीन आणि ते तिकडे एक चार, असे चार भरलेत. आता हे तुम्ही म्हणाल ताई अर्धा अर्ध का, तर हा साचा आहे ना, साचा म्हणजे हा पत्रा लावला आहे तो एवढाच आहे, चार फुटापर्यंतचा. तर याच्यानंतर पुन्हा हा वरती एवढा लावणार, त्याच्यानंतर परत पुढं वर लावणार, आणि असं करून तो भरत जाणार. मग तो भरल्यानंतर डायरेक्ट असा उंचावरती हे होणार. तर आता इथं बघा ही आपली, हे आपलं किचन होतं मधलं, ठीक आहे. तर किचनची एक भिंत झालेली आहे काल, आणि इथून खिडकी काढले. हा बेडरूम होता, बेडरूमची पण एक खिडकी झालेली आहे इथं. हे बघा, म्हणजे अशा भिंती अशा अशा बांधून झाले. हे मध्ये मध्ये जागा ठेवली तर इथं आपल्याला लोखंड उभं करायचं आहे. तर लोखंडाची गाडी पण आता आलेली आहे. बरंच असं लोखंड मागवलं आहे, तीन टन लोखंडच आहे, म्हणजे I beam वगैरे आहेत ना, तर ते तीन टन आहेत. इतकं हेवी वजन आहे त्याचं, म्हणजे एवढे भारी भारीचे असे म्हणजे जाडे जाडे मागवलेत. तर इथं आता मिस्त्री आले आहेत आपले काम करायला, तीन तीन मिस्त्री लावलेत हे बघा, आणि सहा सहा भिगारी आहेत. यातला एक भिगारी हा जुनाच आहे आपला, बाकीचे सगळे नवीन नवीन आणले. टायगर, ए टायगर, हे बघा, सीमेंट डालो सीमेंट, ज़्यादा सीमेंट का इस्तेमाल करो. हे बघा इकडचं बाकी आहे अजून आपलं. इकडच्या सेंटरिंगच्या फळ्या खोलल्यात, सेंटरिंगची भिंत बघा ही. आता याच्यावरून आपली सगळी बांधकाम याचं जाणार, इथून सगळं बांधकाम येणार आहे ना. येड्या येडा पण आलाय. काय काय शिगा लागतील, शिगा या काय कापल्या नाहीत, ते म्हणले कामातच जातील, नाही तर कापून पण देतो बोललेत. <coughs> जास्त बोलली ना घशाला कोरड पडते. आणि दोन बिगारी तिकडे आहेत, ते बघा तिकडून विटा आणतायत, त्या साईडला आहेत.
असं हे सगळे बाहेर मी निघाली ना की हे सगळे माझ्या मागं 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 येतात नुसती. वेल्डर पण आलेला आहे, आमची वेल्डिंग मशीन घेऊन आले ते बघा, ते वेल्डर दादा आहेत ना, त्यांची पण वेल्डिंग मशीन आणले. तर ती कशाला इथं आता हे करतील ना, खांबे जे आणलेत ना आयबीमचे, आयबीम म्हणजे हे असे आयबीम पण ते मोठे मोठ्या साईजचे येत आहेत घेऊन इकडून बघूया. टायगर दाखवतोय मला बरं का, हा बघा हा बघा या रूममध्ये पण ये मम्मा, इकडून ये इकडून ये असं. हे ए नो नो, अगो बाई उडी मारली. आता कसं येशील वरती, वर कसं येशील तू? जा, कुछ नाही करेगा तू, डर मत. ए पागल इधर आ. टायगर गेला, बस आता रडत. ए टायगर बघा इथून पायरी बनवायचे, ही पण सेंटरिंग झाली इकडची. चल घरात वरती ये लवकर, ये बघू दे आता कसा येतो हा. या रावा आता खाली बसा. कोणी सांगितली नव्हती उडी मारायला, बोंबलायला. गेला मोठा तिकडं. आला आला, किती शाण आहे बघा, इकडून आलाय बघा, किती आखल आहे. चल या इकडून, या या या. हा इथून येता येईल तुला, येईल का? ए पागल टायगर, चल इकडून ये. हा चला, रस्ते सगळे माहिती आहेत बरोबर बरोबर रस्ते माहिती आहेत. हा ये इथून पण येतंय का? आला आला तो वाघ आहे, वाघ तो कुठूनही घुसतोय ना. खाली जायचं नाही, खाली मोठी लोखंडाची गाडी आले ना, आले ना, याला सांग जरा डोक्यात, हा डोक्यात पडेल लोखंड. इकडे हो, चल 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 लवकर.
काय
काय नाही गाडी. अगं बाई इथं बघा किती खोदून ठेवलंय. ए भाई हे काय केलं इथं, खड्डा खड्डा सगळा, काय खड्डे करून ठेवलेत?
पाणी सोडायचं पोवायसाठी.
पोहायचंय.
हा.
हे काय केलं तुम्ही लोकांनी इकडं? का काय कामं नाहीत ते काय माती काढता? हा रेती टाकायची सोडून माती काढत बसलेत. इथं बहुतेक भिंत बनते वाटतंय ना, भिंत बनणार ना इथून? अच्छा, तर इथून ना आमचे पहिले ना सगळे रूम होते ना, रूम कटिंगमध्ये गेले, त्यामुळे कसं बी एम सीने इथं काम थांबवलेलं, तर आता त्यांचं काम चालू झालं. आता ते इथं ना हां ते काय तिकडून त्यांनी तशी ती लाईन घेतली बरोबर. आता या लोकांचे सगळ्यांचे दरवाजे बंद आहे इकडून, लय दरवाजे खोललेले सगळ्यांनी, डबल डबल. म्हणजे तिकडे पण रूम भेटलेलं त्या लोकांना माहुलगावमध्ये, तिकडचं घेऊन प्लस इकडं थोडी जागा उरलेली, तर इकडं सुद्धा त्यांनी त्या जागेचा लाभ घेतला. आता यांची जागा बंद, रस्ते बंद होणार इथून. आता रावा कुठे राहतायत ते. आमची गाडी कुठे आहे लोखंडाची गाडी कुठे आहे आमची? अरे हो इकडे आहे का? ही बघा, ती बघ बाबू आपली गाडी आहे. तू काय माती खातोस का काय?
ही बघ, हे काय इकडं आहेत.
काय करताय ते?
अरे काय
काय करताय? लॉक केलं.
आज कामं नाहीत तुम्हाला?
तुझ्या गाड्या कधी येणार आहेत?
चेतनला विचार.
सकाळच्या गाड्या येतात, आता येतात येतात.
आता येत. अरे आलेली गाडी पण तिचं क्लच प्लेट गेली म्हणून ती गेली. हे बघ जेसीबी पण आला. टायगर जेसीबी आला इकडं होतल.
हो, हे घरी चल.
म्हाताऱ्या तू माझ्या झाडाला पाणी टाकलं का?
अगो बाई, टाकतोय.
आज टाकलंस का?
आज कसा टाकेल, रोज रोज चालेल का?
काय मग थंडी आहे आता, टाकायचं रोजचं. रोज रोज झाडाला पाणी टाका.
रोज टाक. बरं बरं ठीक. माझा व्हिडिओ पाठवून जातो.
हा मी जातोय ना.
तिकडे जातोय. ते आमच्या जुन्नरला एक छोकरी आहे ना.
टायगर गाडी खाली जाशील. घसा बसला. काय नाही चोरून खाल्लं मी.
चिकू आहेत ना, ते खाल्ले असते.
काय खाऊ? क चिकू बिकू नाही. ए ए इथंच बस, जाऊ नकोस, जाऊ नकोस. त्या फावडी बरोबर इथं ही बघ दाताडी. हे लोखंडाची गाडी आली बघा, किती मोठी लोखंड आहे बापरे. आता यांना कधी सुटायचे काय माहिती. हॅलो इंडा टायगर
याला पकड पाहिला याला.
तो वरडायला तोंडात धागा नाही माहिती, मांजरीच्या मागं गेला. हा जाऊ लेके. यांना म्हणा ओरडू नका, नाहीतर ओरडू नका,
टीव्ही पे आने वाला है, टीव्ही पे,
नाही तर तो टायगर मागं लागेल यांच्या वरडत तर.
टीव्ही पे आने वाला है.